नवरात्र उत्सव सोहळ्याला आंगवली सोमेश्वर ग्रामदेवता मंदिर येथे सुरुवात. भक्त आणि स्थानिक नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. घटस्थापनेपासून दसरा सणापर्यंत रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यामधील देवरुख शहरापासून जवळ असलेल्या आंगवली येथील सोमेश्वर या ग्राम मंदिरामध्ये नवरात्र उत्सव सोहळा दरवर्षीप्रमाणे चालू वर्षी संपन्न होत असून यावेळी सर्व लोक एकत्र येऊन गुण्या गोविंदाने समरस होतात, आनंद घेतात. प्रत्येक दिवशी पूजा, आरती, गरबा, नृत्य, विविध कार्यक्रम यांचे आयोजन केले जाते. आंगवली सोमेश्वर मंदिर येथे स्थापन झालेली ग्रामदेवतेची पालखी गुरुवारी मंदिरामध्ये सजली असून बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत नवरात्र उत्सव साजरा होणार आहे. रोज गरबा आणि भोजन व्यवस्था करण्यात आली असून काही विशेष सांस्कृतिक कार्यक्रम गावाच्या वतीने आयोजित करण्यात आले आहेत. तरी सर्व भक्तजनांनी प्रसाद व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आंगवली गावचे सर्व मानकरी, गावकर, सरपंच, पोलीस पाटील, मंदिर उत्सव समितीचे पदाधिकारी, सदस्य आणि सभासद ग्रामस्थांकडून विनंती करण्यात आली आहे.
पहचान लो, तुमसे अच्छा कौन है। ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी शर्मिले, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी शर्मिले, आओ ना तरसाओ ना, आओ ना तरसाओ ना, ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी शर्मिले. मेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी.